Welcome to Digi Tech Swadhyay YouTube channel. स्वाध्याय इयत्ता 9वी, विषय मराठी धडा 4, नात्यांची घट्ट वीण, विथ शॉर्ट आन्सर आणि 100% गुण मिळवून देणारी प्रश्नोत्तर. प्रश्न 1. आकृती पूर्ण करा. अ. नात्याच्या विणीसाठी योजलेली विशेषणे. उत्तर: नाजूक, भक्कम, मुलायम, धारदार. नात्याच्या विणेची पाठातील वैशिष्ट्ये. उत्तर: 1. नकळत विणली जाणारी. 2. प्रत्येक नात्याने मजबूत होत जाणारी. 3. जवळीक साधणारी. 4. कधी स्वकीय तर कधी परकी होणारी. प्रश्न 2. नातं या अमूर्त संकल्पनेतून व्यक्त होणाऱ्या विविध भावना लिहा. उत्तर: नाते म्हटले की अमुक एकच व्यक्ती किंवा वस्तू डोळ्यांसमोर येत नाही. आई-बाबांपासून ते इमारती, डोंगरदऱ्यांपर्यंत अनेक गोष्टी डोळ्यांसमोर तरळतात. रात्रभर आपला तान्हुला उपाशी रडत राहील म्हणून जीवाची पर्वा न करता रायगड किल्ल्याच्या बुरुजावरून उड्या घेत घेत बाळाजवळ धाव घेणारी हिरकणी आठवते. एखाद्या परीक्षेत, स्पर्धेत मुलाला अपयश आले तर घायाळ होणारे एखादे बाबा आठवतात. मी काही चांगले केले की ताई दादा ती गोष्ट सर्वांना कौतुकाने सांगतात. नातेवाईकांनाही कौतुक वाटते. कधी कंटाळा आला तर शेजारी जाऊन बसायचेसे वाटते. एखाद्या दिवशी गाठभेट घडली नाही तर मित्रमैत्रिणी व्याकुळ होतात. आपल्या आवडत्या खेळाडू कलावंतांना मिळालेल्या यशाने त्यांच्यापेक्षा आपल्याला आनंद होतो. आवडती वस्तू, इमारती तर मनात घर करून टाकतात. अशी ही नाती म्हणजे दुधाची साय. प्रश्न 4. वर्गीकरण करा. उत्तर: जन्माने प्राप्त नाती, सान्निध्याने प्राप्त नाती. प्रश्न 5. खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे फरक स्पष्ट करा. तारुण्यातील नात्याचा प्रवास, वार्धक्यातील नात्याचा प्रवास. तारुण्यात अहंगंड, मानपमान, प्रतिष्ठा वगैरे साया बाह्य भावना विकारांनी मन व्यापलेले असते. विविध भावना विकारांचे बाह्य आवरण गळून पडते आणि मन निखळ, निकोप बनून जाते. प्रश्न 6. स्वमत. अ. माणसाच्या जडणघडणीत असलेलं नात्याचं महत्त्व सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर: लहानपणी बाळाला स्वतःचे पालन पोषण करता येणे, संरक्षण करता येणे शक्यच नसते. तेवढी क्षमता त्याच्याकडे नसते. त्या काळात आई बाबा व आजी आजोबा त्याला मदत करतात. म्हणजे बालवयात ही नाती खूप महत्त्वाची असतात. तरुण वयात अनेक उपक्रम करावे लागतात, अनेक कार्ये पार पाडावी लागतात. त्या काळात मित्र, शेजारी व तत्सम नाती उपयोगी पडतात. मार्गदर्शन करण्यासाठी गुरुची गरज असते. वृद्धपणी माणूस कमकुवत बनत जातो. त्या काळात त्याची तरुण मुले त्याची देखभाल करतात. अशा प्रकारे जीवन चालू राहण्यासाठी वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळी नाती मदत करतात. नाती नसतील तर मानवी समाज अस्तित्वात येऊ शकणार नाही.
आ. तुमच्या सर्वांत जवळच्या मित्राचे, मैत्रिणीचे नाव काय? मैत्रीचं नातं तुम्ही कसे निभावता ते सविस्तर लिहा. उत्तर. ह्या प्रश्नाचे उत्तर विद्यार्थ्यांनी स्वतः लिहावे.